वॉर्डात विकास झालाय. पलूस शहरात विकास या नगरसेवकांनी आपल्या परीने करण्याचा मनापासून प्रयत्न केला आहे. काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी चुकीचा अपप्रचार करतात, चुकीचा. त्याचं कारण असं आहे, हे करण्याचा प्रयत्न असा आहे की गेल्या काही वर्षांमध्ये आज जे काय मी करतोय सभागृहात, मी पलूस शहराचे अनेक मुद्दे घेत असतो. विधानसभेमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सत्ताधारी पक्षातले जे काही लोक असतील, संबंधित खात्याचे मंत्री असतील, त्यांच्याकडे मी लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करत असतो. आणि पलूस कडेगावच्या मातीची पुण्य एवढी आहे, पतंगरावजी कदम साहेबांची पुण्य एवढी आहे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये की पलूस कडेगावचं एक पत्र जेव्हा जातं त्याला तत्काळ मंजुरी मिळती. ही आपल्या साहेबांची पुण्य लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना माझी विनंती, पुढे येणाऱ्या काळात 10 दिवसात कोणतरी येतील, काहीतरी भाषणं होतील, कोणतरी म्हणेल सत्ता अमुक आहे म्हणून आम्ही निधी आणू शकतो. अरे काय, यांना कोण विचारत नाही मंत्रालयात मुंबईत. ह्यांना ओळख सांगताना म्हणावं लागतं की ज्या विधानसभा मतदारसंघाचे विश्वजित कदम आमदार आहेत त्या विधानसभेतले आम्ही आहोत म्हणून आम्हाला आत घ्या, असं मंत्रालयात सांगितलं की ह्यांना आत घेतात. म्हणून तुम्ही काळजी करू नका. मला फार काही लांबलचक भाषण करायचं नाही. मी एवढं निश्चितपणे सांगतो, हे जे नातं आहे पलूसकरांचं, आमचं, कदम साहेबांचं, याची पुरेपूर जाण आमच्या सगळ्या लोकांना आहे. आज ही सगळी नेते ज्यांनी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम केलं, अशा अनेक लोकांबरोबर मला सुद्धा काम करण्याची संधी गेल्या 20-25 वर्षापासून मिळाली. त्यांनी मला सांभाळलं. जे काही स्वर्गीय आपल्या शहरातले नेते मंडळी आहेत त्यांनी मला या ठिकाणी लहानाचं मोठं केलं. मी माझ्या पद्धतीने कुणाचे व्यक्तिगत कामं असतील, मी ती सहकाराबाबतीत असतील, शिक्षण क्षेत्राबाबतीत असतील, भारतीय हॉस्पिटलच्या आरोग्याच्या बाबतीत असतील, सगळ्यांना आम्ही या ठिकाणी लागेल ती मदत आणि सुविधा उपलब्ध करून दिली. सगळे उमेदवार, मी तुम्हाला वचन देतो, ही तुमची मनापासून सेवा करतील, प्रश्न सोडवण्यासाठी दिवस रात्र काम करतील. आज तुम्ही संधी द्या आणि पलूस शहर ह्याचं चीज केलं जाईल, सोनं केलं जाईल आणि हिंदुस्थानावर आपलं पलूस शहर नेण्याची जबाबदारी ही आमची आणि माझी राहील, एवढं निश्चितपणे तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो.